श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. एकदा काय झालं, संत तुकाराम महाराज पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला गेले होते. त्यांच्यासोबत आणखीन काही माणसंही होती. कडक उन्हाळ्याचे दिवस होते आणि प्रत्येकाला पांडुरंगाच्या दर्शनाचा ध्यास लागला होता. मग ते पंढरपुरात आल्यानंतर मंदिरात दर्शनासाठी गेले. मंदिराच्या बाहेर दर्शनासाठी माणसांची खूप मोठी रांग लागली होती. अगदी कडक उन्हाळ्याचे दिवस असून सुद्धा, ऊन लागत असून सुद्धा प्रत्येकजण पांडुरंगाच्या दर्शनासाठी रांगेमध्ये उभा राहिला होता आणि आपला कधी नंबर येतोय याची वाट बघत होता. रांग हळूहळू पुढे सरकत होती होते. अचानकच तुकाराम महाराज पुढे आले आणि त्यांचं लक्ष एका समोरच पडलेल्या गाढवाकडे गेलं. त्यांच्या लक्षात आलं की ते गाढव अगदी कडक उन्हाळ्याचे दिवस असून सुद्धा पाठीवर पडलं होतं. ते का उठत नव्हतं याचं तुकाराम महाराजांना आश्चर्य वाटलं. म्हणून आश्चर्य वाटून तुकाराम महाराज त्याच्या जवळ गेले आणि त्यांनी पाहिलं तर गाढवाच्या पायामध्ये काटा रुतला होता. तुकाराम महाराज रांगेतून बाहेर गेलेत हे पाहिल्याबरोबर बाकीची माणसं म्हणाली की अहो महाराज, तुम्ही रांग का सोडली? आता थोड्याच वेळानंतर आपल्याला पांडुरंगाचं दर्शन होणार आहे आणि अशा वेळी इतका वेळ आपण रांगेतून उभे राहिलोय आणि आता थोड्यासाठी तुम्ही रांग का बरं सोडलीत? पुन्हा तुम्हाला लवकर नंबर येणार नाही. त्यावेळी तुकाराम महाराज म्हणाले, काही हरकत नाही. मग तुकाराम महाराजांनी हळूच त्याच्या पायातला काटा काढला आणि तसं ते गाढव ताडकन उठून उभं राहिलं. हे बघून बाकीच्या माणसांना असं वाटलं की तुकाराम महाराज तरी काय वेडे आहेत. आपण पांडुरंगाच्या दर्शनाला आलोय, किती लांबचा प्रवास करून आलोय, किती कडक उन्हात आपण रांगेमध्ये उभं राहिलोय आणि आता दर्शनाची वेळ अगदी जवळ आली तर तुकाराम महाराज गाढवाच्या का मागे लागलेत? आणि नंतर तुकाराम महाराज जाऊन रांगेत खूप मागच्या बाजूला उभे राहिले. पुन्हा रांग हळूहळू पुढे सरकतच होती आणि जी माणसं पुढे होती, तुकाराम महाराजांच्या खूप पुढे होती, त्यांच्यासोबत आलेली ती माणसं मंदिरात गेली. आत मंदिरात जाऊन त्यांनी पाहिलं तर आतमध्ये पांडुरंगाची मूर्ती नव्हती. मग त्यांना आश्चर्य वाटलं, पांडुरंग कुठे गेला? मग दर्शन करून सगळीजण बाहेर आली आणि आपसात कुजबूज करायला लागली की काय रे, नेहमीसारखं आपल्याला यावेळी पांडुरंगाचं दर्शन झालं नाही, का बरं झालं नाही? तर त्यांना काही कळालंच नाही की पांडुरंगाची मूर्ती आपल्याला का दिसली नाही. आणि नंतर बाहेर येऊन त्यांनी पाहिलं तर ज्या ठिकाणी मगाशी गाढव पडलं होतं तिथं प्रत्यक्ष पांडुरंग उभा होता. तेव्हा सगळ्यांना कळालं की मगाशी जे गाढव पडलं होतं आपण त्याकडे दुर्लक्ष केलं, खरं तर ते गाढव नव्हतं, प्रत्यक्ष पांडुरंग होता. आपल्या पांडुरंग अगदी समोर होता, तरीही आपण त्याकडे दुर्लक्ष केलं. मंदिरातल्या दगडी मूर्तीच्या दर्शनासाठी आपण कासावीस झालो होतो, पण आपल्या समोर प्रत्यक्ष एक जीव तडफडतो आहे, त्याच्या पायात काटा मोडला आहे, कारण आपण गाढवाकडे लक्ष दिलं नाही. कारण आपल्याला वाटलं की बोलून चालून ते गाढव, त्याचा का विचार करावा. खरी गोष्ट अशी आहे की कधीही परमेश्वर हा मंदिरात नसतोच, मंदिराच्या बाहेर असतो. मंदिरात जाऊन दर्शन घेतलं काय किंवा बाहेरून घेतलं काय, काही फारसा फरक पडत नाही. पण पांडुरंग कुणाच्या रूपात आपल्याकडं मदत मागतोय याचा मात्र आपण विचार करायला पाहिजे. अनेक वेळा होतं काय की अक्षरशः परमेश्वर आपल्याकडं येतो, पण ते आपल्याला कळतही नाही. आणि नंतर आपण इतकं सगळं परमेश्वराच्या ज्या परश परमेश्वराच्या दर्शनासाठी इतक्या लांबचा प्रवास करून आलाय, तो परमेश्वर आपल्या जवळून कधी गेला हे आपल्याला कळतही नाही. म्हणूनच परमेश्वर नेहमी माणसामध्ये पाहावा. परमेश्वर कुणाच्या रूपात आहे कुणाला सांगता येत नाही. गरज कुणाला आहे, मुक्या प्राण्यांमध्ये सुद्धा परमेश्वराचा वास असतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.